अमरावती शहरातील बडनेरा भागात एका नवविवाहित जोडप्याच्या रिसेप्शन दरम्यान रात्री एक हादरवून टाकणारी घटना घडली. दोन अज्ञात व्यक्तींनी वरावर चाकूने हल्ला केला. हल्ल्यानंतर दोन्ही आरोपी मंचाच्या मागून पसार झाले आणि ही संपूर्ण घटना रिसेप्शनमध्ये लावलेल्या ड्रोन कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. माथाफैल परिसरातील सुजलराम चरण समुद्रे यांचा विवाह सोमवारी अचलपूर येथे पार पडला होता. त्यांचे रिसेप्शन बडनेरा रोडवरील साहिल लॉन येथे आयोजित करण्यात आले होते. रात्री सुमारे 10:30 वाजता जेवणाचा कार्यक्रम सुरू असताना दोन संशयित व्यक्ती मंचावर आले. एकाने काळा शर्ट तर दुसऱ्याने जर्किंग परिधान केलं होतं. अचानक त्यांनी वरावर चाकूने हल्ला केला. ही संपूर्ण घटना ड्रोन कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झाली. या घटनेनंतर पाहुण्यांमध्ये आरडाओरडा उडाला. वर जखमी होऊन खाली कोसळला तर वधू भीतीने किंचाळू लागली. काही पाहुण्यांनी हल्लेखोरांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी अंधाराचा फायदा घेत पळ काढला. समजते की हल्ल्यानंतर काही वेळातच लॉनमध्ये तोडफोडही करण्यात आली. यावेळी विवाह सोहळा सुरू होता आणि हे सर्व ड्रोन कॅमेऱ्यामध्ये कैद झाले. जखमी वर सुजल समुद्रे यांना तत्काळ इरविन रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर पुढील उपचारासाठी खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच DCP Ganesh Shinde, ACP Kailash Pundkar आणि पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी परिसराची पाहणी करून Drone Footage जप्त केले. हल्ल्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, तर बडनेरा पोलिसांनी अज्ञात आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे.